Will समोसेवाले, पद्मश्री अपार्टमेंट समोर, संभाजी पुतळ्यापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर, अ- अभिमान श्रीनगर रोड या ठिकाणी समोसा फक्त दहा रुपये. सोलापुरात येथे दहा रुपयाला मिळत आहे. दही चटणी समोसा नवीन प्रकार, पनीर समोसा, मिरची भजी आणि जागेवरच गरमागरम समोसा बनवून तयार होत आहे. हे काय भैया, समोसा किती ब- तयार होते त्या एका पुरीमध्ये? दोन समोसे तयार करताय. बर, झट कितीला वेळ लागतो? दहा मिनिटात तयार. अच्छा अच्छा, एका मध्ये दोन करून देताय का ते? अरे बाप, आता म्युझिकच घालावं लागेल. हे काय क्रीम रोल पण, छोटे क्रीम रोल पाच रुपये.
मॅन्युफॅक्चर.
मॅन्युफॅक्चरिंग, स्वतःची बेकरी असल्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग. Will समोसेवाले. पनीर कसं आत असतं काय?
पनीर आतमध्ये नसतं, समोसाच्या आतमध्ये पनीर असतं.
अच्छा, समोसा आत असतं. आणि काय दाल चावल गरमागरम. हे जरा काढा.
विल्स वडापाव समोसे स्पेशल गरमागरम समोसेवाले,
तसेच will समोसेवाल्यांच्याकडे दाल चावलसुद्धा, स्पेशली दाल चावल
स्पेशल सोलापुरी दालचा.
पद्मश्री अपार्टमेंट समोर,
सोलापूरचे प्रसिद्ध, महाराष्ट्रात प्रसिद्ध होत आहे. हे दाल चावल कसं प्लेट आहे भाई हे?
अभिमान श्री रोड, संभाजी
पंधरा रुपये.
फक्त पंधरा रुपये प्लेट.
पुतळ्यापासून पाच मिनिटाच्या अंतरावर विल्स समोसा And vada pav centre.
आणि तूर डाळची आमटी एक number tasty. मसाला दालचा खाना.
दालचा खाना ओरिजिनल.
अच्छा, हे विल भैया हे किती वर्षापासून सुरू आहे?
माझे पाच वर्षापासून सोलापुरातील एकमेव ब्रँड आपण तयार केलेला आहे, द will समोसावाला म्हणून.
बर, अच्छा अच्छा,
हा ब्रँडचा खास वैशिष्ट्य म्हणजे समोसा स्पेशल आहे आणि ऑर्डर स्वीकारली जाईल.
बर बर.
प्रत्येक बड्डे असेल, घरात शुभ कार्याच्या प्रत्येक ऑर्डर स्वीकारले जाते.
हम्म. अच्छा, पनीर समोसा मी पहिल्यांदाच बघतो तुमच्याकडं.
पनीर समोसा हा सोलापुरातील नवीन ब्रँड फक्त विल समोसावाल्याने चालू केलेला आहे.
अच्छा अच्छा. हां, पद्मश्री अपार्टमेंट समोर, अभिमान श्रीनगर रोड. अजून काय भजी, मिरची भजी, बटाटा वडा, डिस्को भजी काय असते ते?
डिस्को भजी आहे, कांदा भजी आहे.
डिस्को भजी बनवून देत आहे ऑर्डरप्रमाणे. अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके.